आपण पाहत आहात न्यूजशाही नेटवर्क.
राधानगरी दाजीपूर अभयारण्य 31 डिसेंबर व 1 जानेवारी रोजी राहणार बंद. येथील राधानगरी अभयारण्य 31 डिसेंबर व 1 जानेवारी या कालावधीत दोन दिवसांसाठी पर्यटकांसाठी बंद राहणार असल्याचे परिपत्रक विभागीय वन अधिकारी वन्यजीव कोल्हापूर श्रीकांत पवार यांनी काढले आहे. राधानगरी दाजीपूर अभयारण्य हे गवारेडा, पट्टेरी वाघ व इतर प्राणी अशा दुर्मिळ प्राण्यांसाठी प्रसिद्ध असून इथे महाराष्ट्रातून पर्यटक संख्येने येतात. 31 डिसेंबर वर्षअखेर असल्याने व नववर्षाचे स्वागत या पार्श्वभूमीवर अनुचित प्रकार घडू नये म्हणून वन विभागाने 31 डिसेंबर व 1 जानेवारी या दोन दिवसांसाठी अभयारण्य पर्यटकांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. 31 डिसेंबर व 1 जानेवारी या दिवशी विनापरवाना अभयारण्यात प्रवेश करणे, मद्य पिणे, गाणी वाजविणे, प्लास्टिक कचरा करणे, हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांवर वन्यजीव कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. या दोन दिवसांसाठी पर्यटकांनी बंदी असल्याने येऊ नये, असे आवाहन वन्यजीवचे वनक्षेत्रपाल अजित माळी व सुहास पाटील यांनी केले आहे. न्यूज शाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.